कितीही काळीकिट्ट झालेली तांब्या पितळीची भांडी असू द्या किंवा कितीही तांब्या पितळीच्या भांड्यावर काळे असे डाग पडले असू द्या, फक्त एक कांद्याच्या मिश्रणाने आपण आज ही तांब्या पितळीची भांडी अगदी सहज साफ करणार आहे. नमस्कार, मी प्रीती Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण तांब्या पितळीची भांडी अगदी सहज एका कांद्याच्या मिश्रणाने कशी साफ करायची ते पाहूया. त्याच्यासाठी इथे बघा, मी दोन अशी तांब्याची भांडी घेतलेली आहे आणि तीच भांडीत आपल्या या कांद्याच्या मिश्रणाने कशी साफ करायची ते पाहूया. त्याच्यासाठी बघा, मी इथे कांद्याचं जे मिश्रण आहे तयार करून घेतलेलं, त्या मिश्रणाने आधी तुम्हाला ही भांडी कशी साफ करायची ती दाखवणार आहे. तर इथे बघू शकता, मी एक संध्यापात्र घेतलेलं आहे आणि त्या संध्यापात्राला हे जे सारण आहे ते अशा प्रकारे लावत आहे आणि लावता क्षणी याचे जे डागा आहे ते निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी थोडा वेळ आपण हे जे सारण आहे ते अशा प्रकारे याच्यावर चोळलं किंवा याच्यावर घासलं तर आपली जी तांब्या पितळीची भांडी आहे की तांब्या पितळीच्या भांडीवर पडलेली ज्या जी डागं आहे ती सहज निघायला सुरुवात होते. तर सर्वात आधी मी ही जे संध्यापात्र घेतलेलं आहे तेच तुम्हाला मी आधी घासून दाखवणार आहे आणि तुमच्या लक्षातही येत असेल की अगदी हे जे मिश्रण आहे ते घासता क्षणी याच्यावरचे जे डागा आहे ते निघायला सुरुवात झालेली आहे. आता हे जे संध्यापात्र आहे ते बरेच दिवस मी ठेवून दिलेलं होतं आणि म्हणून याचे जे कॉर्नर आहे किंवा याचा जे आतमधला भाग आहे त्याच्यावर खूप अशी काळपटपणा झालेला आहे, म्हणून मी ते सुद्धा तुम्हाला कसं घासायचं ते दाखवणार आहे. तर आता मी मागच्या साईडने जे याचे काठा आहे आणि काठाच्या आतमध्ये जो काळपटपणा झालेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे जे कांद्याचं मिश्रण आहे ते अशा प्रकारे बघा लावून घेणार आहे आणि अगदी पाच मिनिटे आपल्याला ते तसंच सोडायचं आहे. मी समोरून दाखवते तुम्हाला किती असं चक्क हे जे संध्यापात्र आहे ते निघालेलं आहे. आता जिथे आपण हे सारण लावलेलं होतं तिथे आपण आणखी एकदा ह्या मिश्रणाने अशा प्रकारे बघा घासून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे काठा आहे ते पूर्णतः छान असे निघायला सुरुवात होईल किंवा छान असे निघणार. तर तुम्ही इथे बघू शकता. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि मी जे हे मिश्रण केलेलं आहे किंवा या मिश्रणाने तुम्हाला तांब्या पितळची भांडी कशी साफ करायची हे दाखवत आहे आणि ते जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. बरेच काही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, नक्की माझ्या चॅनलला जाऊन भेट द्या. पंधरा दिवसाआधी मी ॲल्युमिनियमची कढई कितीही खराब झालेली असू द्या ती कशी साफ करायची ते दाखवलेलं आहे आणि तो व्हिडिओ माझा छान असा व्हायरल गेलेला आहे, म्हणून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा जाऊन नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे. तर इथे बघू शकता, या प्रकारे मी जे संध्यापात्र आहे ते छान असं घासून घेतलेलं आहे. आता मी जे तांब्याचं गंगाळ आहे ते सुद्धा तुम्हाला घासून दाखवणार आहे. तर कितीही काळी किट्ट झालेली तांब्याची भांडी असू द्या किंवा पितळीची भांडी असू द्या किंवा आपण ज्याच्यामध्ये पाणी ठेवतो ते मोठाले जग असू द्या, आपण या एका सारणाने छान असे घासू शकतो. आपण पितळीची भांडी घासण्यासाठी किंवा तांब्याची भांडी घासण्यासाठी पितांबरीचा वापर करत असतो, पण आजपासून पितांबरीचा वापर तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही, कारण की अशा प्रकारे एका सारणाने आपण अगदी सहज कितीही काळीकिट्ट झालेली तांब्या पितळीची भांडी अगदी सहज साफ करू शकतो. आता तुम्ही इथे बघू शकता दोन्हीही जी भांडी आहे ती मी छान अशी घासून घेतलेली आहे आणि आता मी तुम्हाला पाण्याने सुद्धा ही भांडी धुवून दाखवणार आहे आणि नंतर तुमचा विश्वास बसेल की मी जो आज हा व्हिडिओ बनवला आहे तो प्रत्येक गृहिणीसाठी खूप असा महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की प्रत्येकच वेळा आपल्याला ही तांब्या पितळीची भांडी घासायला वेळ नसते. म्हणून आपण जर अशा प्रकारचं सारण हे करून ठेवलं आणि जेव्हा जेव्हा आपल्याला तांब्या पितळीची भांडी घासायची आहे तेव्हा तेव्हा आपण ही जे सारण आहे ते आपण वापरून ही भांडी नक्कीच साफ करू शकतो आणि तुम्ही इथे ही भांडी पाहू शकता. तर चला आता हे सारण मी कसं बनवलं किंवा हे जे मिश्रण आहे ते मी कसं बनवलं ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा इथे मी एक कांदा घेतलेला आहे. आता आपण हा जो कांदा घेतलेला आहे त्याचा देठ अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे आणि काढल्यानंतर त्याचे जे साल आहे वरचे ते साल आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. आज आपण कांद्यापासून जे मिश्रण बनवणार आहोत ते खूप असं फायदेशीर आपल्यासाठी ठरणार आहे. प्रत्येक गृहिणीचं काम इथे आज हलकं होणार आहे, कारण की आपण तांब्या पितळीची भांडी जेव्हाही घासायला गेलो तेव्हा आपल्याला खूप असा आपला वेळ जातो किंवा आपल्याला खूप असं कठीण ते काम वाटतं. म्हणून आजपासून तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. अगदी कांद्याच्या एका मिश्रणापासून आपण तांब्या पितळीची भांडी अगदी सहज साफ करू शकतो. तर इथे कांद्याचे अशा प्रकारे बघा मी साल काढून घेतलेले आहे आणि आता आपल्याला घ्यायची आहे इथे एक किसणी आणि किसणी घ्यायची आहे आणि त्याने हे जे कांदा आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्ही किसणीने किसून घेत नसेल तर मिक्सरचं जे छोटं पॉट असतं त्याच्यामध्ये सुद्धा आपण याचे असे कट करून त्याला बारीक करून नक्कीच घेऊ शकतो आणि ते सुद्धा इथे आपल्याला चालणार आहे. तर मी इथे अशा प्रकारची किसणी घेतलेली आहे आणि या किसणीनेच हा जो कांदा आहे हा अशा प्रकारे बघा किसून घेणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे जो कांदा आहे तो मी पूर्णतः किसून घेतलेला आहे. आता आपला हा कांदा इथे छान असा किसून झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही एक ते दोन साहित्य याच्यामध्ये ॲड करायचे आहे, जेणे आपलं हे जे मिश्रण आहे खूप असं पॉवरफुल इथे बनणार आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारचा कांद्याचा किस घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढं मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे लिंबू सत्व. जर लिंबू सत्व तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता लिंबू सत्व व मीठ घातल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, जेणेकरून आपली तांब्या पितळीची जी भांडी आहे ती भांडी या मिश्रणाने सहज निघाली जाईल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे ही जी दोन भांडी आहे ती मी इथे घेतलेली आहे आणि बघू शकता किती असे याच्यावर डागं पडलेली आहे, कारण की जर आपण तांब्या पितळीची भांडी भरपूर दिवस वापरली नाही तर ती अशी खराब व्हायला सुरुवात होते. त्याच्यावर अशा प्रकारे पाण्याचे डागं पडतात किंवा आपोआपच त्याच्यावर असे डाग पडायला सुरुवात होते आणि हीच भांडी मी तुम्हाला साफ करून दाखवणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे अगदी सहज या मिश्रणाने आपल्याला भांडी साफ कशी करायची ते पाहूया. तर इथे बघू शकता मी संध्यापत्र घेतलेलं आहे आणि संध्यापत्राला थोडंसं हे मिश्रण मी लावायला सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या लक्षात येईल की मिश्रण लावता क्षणी हे जे संध्यापत्र आहे ते निघायला सुरुवात झालेली आहे. आणि या प्रकारेच मी जी दोन्हीही भांडी आहे ती या मिश्रणाने घासून घेणार आहे आणि घासल्यानंतर तुम्हाला मी धुवूनसुद्धा ही दोन्हीही भांडी इथे दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी संध्यापत्रसुद्धा घासलेलं आहे आणि हे जे तांब्याचं गंगाळ आहे ते सुद्धा मी इथे घासून घेतलेलं आहे. अगदी सहज या मिश्रणाने ही भांडी साफ झालेली आहे. आता ही जी भांडी आहे ही भांडी इथे चक्क मी धुवूनसुद्धा घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर आपल्याला एक काम मात्र इथे नक्की करायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरी असलेला कोणताही कॉटनचा कपडा घ्या किंवा नॅपकिन घ्या आणि त्यांनी आपल्याला ही जी भांडी आहे ती चक्क कोरडी होईपर्यंत आपल्याला पुसायची आहे. कारण की त्याच्यावर जर एकही पाण्याचा थेंब राहिला तर ही जी भांडी आहे ती भांडी पुन्हा अशी काळपट व्हायला सुरुवात होते किंवा त्याच्यावर असे पाण्याचे डाग वगैरे पडायला सुरुवात होते. म्हणून जेव्हाही आपण तांब्या पितळीची भांडी अशा प्रकारे घासली तेव्हा आपल्याला पाण्याने धुतल्यानंतर किंवा तांब्या पितळीची भांडी घासल्यानंतर कोरडी करणे खूप अशी आवश्यक आहे. त्याच्यासाठी बघा मी इथे एक नॅपकिन घेतलेला आहे आणि या नॅपकिनने ही जी तांब्या पितळीची भांडी आहे ती तुम्हाला पूर्णतः कोरडी करून दाखवणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी फायदेशीर वाटत असेल किंवा जे कांद्याचं एक मिश्रण मी तयार करून ज्याने मी तांब्याची ही भांडी कशी साफ करायची ते दाखवले ते जर तुम्हाला थोडं जरी आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.